पर्यंत आलेले आहेत. तर ह्या दरम्यान आम्ही विक्रोळी पोलीस स्टेशनला बऱ्याच वेळा म्हणजे लेटर देऊन भर सर्व काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आता नवीन गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा मुली, नवीन म्हणजे एकदम तरुण मुली, मुलं ड्रग्ज घेत आहेत आणि नशेच्या आहारी जात आहेत आणि कुठे कुठे म्हणजे कुठे कुठे म्हणजे त्यांचे जे प्रकार घडत आहेत ते व्हिडिओच्या रूपाने पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. ही सर सगळ्यात जास्तीत जास्त लाजीरवाणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, पवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विक्रोळी नशामुक्त झालीच पाहिजे, विक्रोळी नशामुक्त झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अंमलपत्री विक्री विकतात त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अंमली पदार्थ विकणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. विक्रोळी नशामुक्त झालीच पाहिजे. विक्रोळी नशामुक्त झालीच पाहिजे. विक्रोळी नशामुक्त झालीच पाहिजे. अंमली पदार्थ विकणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहब आगे बढ़ो, पवार साहब आगे बढ़ो.